नमस्कार मंडळी, आलो आहे नवीन ब्लॉग घेऊन. हा ब्लॉग आहे देवदर्शनासाठी. आम्ही निघालो आहे तुळजापूर, गाणगापूर, अक्कलकोट आणि पंढरपूर देवदर्शनासाठी. गाडीची पूजा केली, गाडीला नारळ वगैरे फोडला आणि आम्ही निघालो प्रवासाला. नमस्कार मित्रांनो, आम्ही आता चाललो आहे देवाला, तुळजापूरला चाललो आहे आणि तुळजापूर झाल्यानंतर आम्ही अक्कलकोट स्वामी समर्थांचं पण दर्शन घेणार आहे. तर माझ्यासोबत आमचे मित्र बाळासाहेब, त्यांची फॅमिली सुद्धा आहे. जरा बाळासाहेब मोबाईल घ्या, बोला,
हा. आम्ही सर्व चाललेलो आहे आता तुळजापूर.
सगळ्यांना दाखव गाडीमध्ये.
सगळे फॅमिली, उमेश साहेब आणि आमची फॅमिली दोन्ही चाललेलो आहे. तुम्ही पाहू शकता.
चला गणपती बाप्पा मंगल मूर्ती, चला भेटू आपण आता पुढच्या
मोरया. मोरया.
दिवशी.
प्रवासात. संध्याकाळचा प्रवास करत होतो, त्यामुळं रस्त्यावरती गर्दी कमी होती. मग दीड वाजता एका ठिकाणी चहा आणि नाश्ता करण्यासाठी थांबलो. तोंडावरती थोडे पाणी मारले आणि कडक कोरा चहा करकरीत ऑर्डर दिला. चहा आला. चहासोबत बिस्किट एक घेतले खायला, बिस्किट खाल्ले आणि निघालो पुढील प्रवासाला. शेवटचा टोल नाका लागला तुळजापूरमध्ये. फायनली आम्ही जवळ आलो होतो तुळजापूरच्या आणि तुळजापूरमध्ये आम्ही पोहोचलो. तुळजापूरमध्ये साडेचार वाजता पोहोचल्यामुळे भक्तनिवासमध्ये एक रूम घेतली, फ्रेश वगैरे झालो आणि सकाळचा चहा घेण्यासाठी चहाच्या टपरीवरती आलो. सकाळचे वाजले आहे साडेसहा आणि आम्ही आता दर्शनाला बारीला लागणार आहे. आम्ही साडेचार वाजता इथे तुळजापूरमध्ये आलो आणि आल्यानंतर एक मस्तपैकी भक्तनिवास घेतला, आंघोळ वगैरे केली आणि आता साडेसहाला आमचं उरकलेलं आहे आणि आम्ही सगळे आता दर्शनासाठी चाललो आहे. हे आरव आहे, साई आहे, आपलं ओम आहे आणि इथं फॅमिली, इथं बाळासाहेब आहेत, बाळासाहेबांची फॅमिली आहे इथं. कसं वाटतंय बाळासाहेब?
खूप छान वाटते.
हा, दर्शन होईल का लवकर आपलं?
दर्शनाला गर्दी जास्त आहे, कारण की डिसेंबर एंडिंग चालू आहे ना, त्याच्यामुळे खूप गर्दी आहे अं, मंदिरात.
हम्म. हा,
तर वेळ लागणार दर्शनासाठी, एक दोन तीन तास तीन तास तरी लागणार.
ओके, बघूया आपण, चला. दर्शनाला जाताना ओटीचं वगैरे ताट घेतलं, निघालो दर्शन करायला. मंदिरापाशी आलो आहे आम्ही, तुम्ही पाहू शकता आता मंदिर. सकाळी साडेसहा वाजले होते तरी काही जास्त उजेड पडलेला नव्हता, त्यामुळे आजूबाजूचा मंदिराचा परिसर असा काही दिसत होता.
प्रचंड अशी गर्दी आहे दर्शनासाठी, खूप अशा रांगा लागलेल्या आहेत. तीन ते चार तास आम्ही रांगेत उभे राहणार आहे असं आम्हाला वाटतंय, कारण खूप गर्दी आहे. बघू दर्शन झाल्यावर. देवीला ज्या साडीने ओटी भरतात त्या साड्यांच्या ट्रस्टने एक दुकान साईडला लावलेले होते. त्यामध्ये विविध प्रकारच्या साड्या होत्या, त्यामुळे आम्ही तिथे साड्या घेण्यासाठी गेलो. डिसेंबर एंडिंग असल्यामुळे तुळजापूरमध्ये भाविकांनी प्रचंड अशी गर्दी केली होती. दर्शन झाल्यानंतर बाहेर आल्यानंतर नाश्ता केला, कारण भूक तर खूप लागली होती. तुळजापूरचं दर्शन वगैरे झालेलं आहे. आता आम्ही आता अक्कलकोटच्या दर्शनासाठी निघणार आहे. दुपारचे वाजले आहेत एक आणि दर्शनासाठी आता निघतोय अक्कलकोटला.
पिवळी बोरं काढलेली आहे.
एका ठिकाणी आम्ही गाडी साईडला घेतली आणि तिथे बोराचे झाड होते.
हो ना, अजून बरीच बोर आहे पण बाळू.
खूप अशी पिकलेली बोरं होती, खूप छान होती. म्हणून बाळासाहेब म्हटले चला मी बोर जोडतो, आपण बोरं गोळा करून खाऊया.
बाळूने बाळूने ना बरीचशी बोरं पाडलेली आहे.
त्यामुळे आम्ही त्या ठिकाणी साईडला थांबत बोरं खात राहिलो.
अख्खे बोरच जोड पण काढले. हे बघ.
हे बघा, खाली पडलेले आहेत. बघा.
नीट बघ काय उचलशील दुसरं. या कोपऱ्यात बघा इकडे. बोला बाळासाहेब काय म्हणले?
तिकडून आजी पाहतात बघा, मालकीन आजी, गोरीच्या मालकीन.
हा कुठे?
आम्ही अक्कलकोटला पोहोचलो आहे आणि पहिल्यांदा आहे ना भूक लागली, त्यामुळे आम्ही वडापाव घेतलेले खायला. वडापाव खाल्ल्यावरती म्हटलं चला उसाचा रस प्यावा, त्यासाठी रस प्यायला आलेलो आहे. कारण फिरून फिरून खूप दमलेलो आहे आणि रस पिऊन लिंबू जास्त पिळल्यामुळे तो सरबतच तयार होणार आहे. मस्त आहे बरं का लिंबाचा रस. हा हा. अक्कलकोट श्री स्वामी समर्थ मंदिरात पण दर्शनासाठी खूप प्रचंड गर्दी होती. दर्शन वगैरे झालेलं आहे अक्कलकोटचं स्वामी समर्थ महाराजांचं. आता खूप दमलेलो आहे, पुढचं बघू. आम्हाला जायचंय गाणगापूरला, बघू आता काय होतंय. आम्ही आता आलो आहे गाणगापूर या ठिकाणी दर्शनासाठी आलो आहे आणि रात्रीचे वाजले आहेत साडेआठ.
सकाळी उठल्यामुळं आता म्हटलं चला चहा प्यावा, त्यामुळं चहा प्यायला आलो आम्ही. सकाळचे वाजले आहेत सात, आम्ही चाललो आहे दर्शनासाठी. बघू आता, काल तर आम्ही दर्शन घेतलं, खूप गर्दी होती. आता सकाळ सकाळ कसं दर्शन होतंय बघूया.
चला.
चला गाणगापूर श्री दत्त महाराज.
चला तर.
चल गँग चल, गुलबर्गा गँग चला.
दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दर्शन झाल्यावर इडली सांबर नाश्ता केला. गाणगापूरचं दर्शन झालंय श्री दत्त महाराज यांचं आणि आम्ही आता पुढे निघालोय पुढील प्रवासासाठी. तर पुढे आम्ही जाणार आहे. आमचे मित्र आहे या ठिकाणी, तर त्यांनी आम्हाला घरी जेवायला बोलवलं, तर आम्ही सर्वजण चाललो आहे. गुड्डू पण चालला आहे, कारण गुड्डूचं कसं आहे माहिती आहे का, आमचा गुड्डूला बाहेरचं आवडत नाही जेवायला, है ना गुड्डू? तर असं आम्ही चाललेलो आहे, चाललाय प्रवास.
केंद्रित चाललंय.
सोलापूर हवेला आमचे मित्र राहतात, त्यांनी आम्हाला घरी जेवणासाठी बोलवलं होतं आणि जेवायला बोलावलं. त्यांच्या घरी असा काही जेवायला मेनू होता. जेवण वगैरे केलो आणि निघालो पुढील प्रवासासाठी. तर आम्ही पंढरपूरच्या दिशेने निघालो आहे, दर्शनासाठी चाललो आहे. आम्ही आता पंढरपूरच्या ज्या बॉर्डर आहेत त्यातून आत आलो आहे आणि छान असा रस्ता आहे पंढरपूरला जाताना.
स्मूथ रस्ता आहे.
तुम्ही पाहू शकता, दाखवतोय अडतीस किलोमीटर आणि सदतीस किलोमीटर आहे, तरी एका मिनिटाला एक किलोमीटर पार पाडेल असं मॅप दाखवतोय. चला मग आपण त्याप्रमाणे गाडी चालवूया. गुड्डू सांग, पहिला असा रस्ता होता का?
नव्हता पहिला जरा खडबुड होता, आता प्लेन आहे जरा.
त्याचा रस्ता छान आहे ना?
हा.
मग बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गुड्डू सायंकाळचे वाजले आहेत साडेचार आणि आम्ही आलो आहे ते पंढरपूर येथे दर्शनासाठी. कसं वाटतंय कोमल प्रवासात?
छान आहे, थोडं थकल्यागत होतं.
हा ना, थकायचं कोणी, मी का तू? गाडी कोण चालवत?
बसणारे पण
हा का,
चालवणारे थोडीच.
बरोबर.
चंद्रभागेच्या तीरावरती गेल्यानंतर तोंड धुतलं, पाय धुतलं आणि चंद्रभागेला नमस्कार केला. मस्तकी टिळा लावून निघालो पांडुरंगाच्या विठ्ठलाच्या दर्शनासाठी. गर्दी तर खूप होती. मग नामदेव पायरी बसून मुखदर्शनासाठी रांगा लागल्या होत्या. मग त्या रांगेत आम्ही उभं राहिलो.
सायंकाळचे वाजले आहेत साडेपाच आणि आम्ही दर्शनासाठी लागलो आहे रांगेत पंढरपूर विठ्ठल रुक्मिणी दर्शन.
दर्शन झालं, बाहेर आलो तर बाहेर पूर्ण पांडुरंग विठ्ठलांच्या मूर्त्या होत्या, खूप छान प्रकारे होत्या. पंढरपूरमधून निघाल्यानंतर आम्ही वाटेत एका हॉटेलमध्ये जेवणासाठी थांबलो होतो, कारण प्रचंड अशी भूक लागली होती. त्यामुळे म्हटलं चला छान जेवण करूया. त्यामुळे मसाला पापड वगैरे मागितले, भाजी मागितली, रोटी मागितली आणि सर्वजण भुकाच्या तडाख्यात खाऊ लागले.
कसा वाटत पापड? जेवण झालं आहे आणि आता थोडाच वेळ राहिला आता घरी जायला. रात्रीचे वाजले आहेत साडेदहा, दीड तरी वाजतील आम्हाला घरी जायला, कारण इथून आता एकशे अडतीस किलोमीटर आहे. हम्म, चला जाऊया.
जेवण झाल्यानंतर सर्व म्हटले पान खायचंय, म्हणून एका टपरीवरती तिथेच पान खायला थांबलो आणि सगळ्यांनी पान खाल्लं आणि निघालो घरच्या दिशेने.
संध्याकाळचे वाजले आहेत साडेबारा. आम्ही आता चाललोय घरच्या दिशेने. पोचलो आहे एक तासात परत पोहोचेल.